नुकतेच गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि त्यांच्यासाठी आपल्याला रोज नैवेद्य काय बनवायचा हा प्रश्न नक्कीच पडत असेल. त्याचसाठी मंडळी आज मी तुमच्यासाठी ही नैवेद्य थाळी घेऊन आलेली आहे. याच्यामधील संपूर्ण नैवेद्य हा आपला कांदा लसूण विरहित असा बनवलेला आहे. म्हणजेच आज आपण कांदा लसूण विरहित नैवेद्य थाळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. थाळी बनवत असताना योग्य नियोजन आणि योग्य प्रमाणसुद्धा इथे मी तुम्हाला सांगितलेले आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा अतिशय झटपट गणपती बाप्पासाठी नैवेद्य थाळी बनवू शकता. व्हिडिओमध्ये खूप साऱ्या तुम्हाला टिप्स आणि प्रमाण दिलेलं आहे, तसेच कमी वेळात थाळी कशी बनवायची याचे नियोजनसुद्धा सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर अशा पद्धतीने मंडळी मी इथे गणपती बाप्पासाठी नैवेद्य थाळी बनवली आणि अतिशय कमी वेळामध्ये ही बनवून तयारसुद्धा झालेली आहे. आता हा नैवेद्य मी गणपती बाप्पाला दाखवण्यासाठी घेऊन जात आहे. इथे नैवेद्य मी छान असा ठेवला आणि सर्वात अगोदर मी गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन छान अशी आरतीसुद्धा केलेली आहे. गणपती बाप्पाचे डेकोरेशन आणि आमचा गणपती बाप्पा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही नैवेद्य थाळी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. लाईक केल्यानंतर हाईप नावाचं ऑप्शन येतं, त्यावरती सुद्धा क्लिक करा. तर इथे मी गणपती बाप्पाची छान अशी आरतीसुद्धा इथे करून घेतलेली आहे आणि नंतर गणपती बाप्पाला मी नैवेद्य दाखवला. तर मंडळी चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. ही थाळी बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी काय केलेलं आहे, कुकरचे तीन डबे घेतलेले आहेत. तर आज आपण छोले, पुरी आणि वरण भात असा नैवेद्य बनवत आहोत. तर त्याच्यासाठी एका कुकरच्या डब्यामध्ये मी छोले घालून घेतले, एकामध्ये मी मुगाची सालीसकट डाळ आहे ती घालून घेतलेली आहे आणि एकामध्ये मी स्वच्छ असा तांदूळ धुवून तो सुद्धा घालून घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. नंतर इथे मी जी आपण डाळ धुवून घातली त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं. नंतर तांदळामध्ये सुद्धा मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर छोले आहेत त्याच्यामध्ये पण आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी एक कट करून बटाटा पण घालून घेतलेला आहे. आता हे तीनही डबे आपल्याला कुकरमध्ये घालून याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आपण इथे डाळ भात आणि छोले सोबतच छान शिजवून घेणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, आपले हे दोन्ही पदार्थ एकदम पटकन बनवून तयार होतात आणि आपला इथे वेळसुद्धा वाचतो. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने नियोजन नक्कीच करू शकता. डाळ भात आणि एका डब्यामध्ये छोले असे आपण कुकरला लावून घेतले की झटपट आपले हे पदार्थ बनवून तयार होतील. इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. तर त्याच्यासाठी इथे मी काय केलं, एका ताटामध्ये गव्हाचे पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडासा बारीक रवा घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून याला आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपले इथे पीठसुद्धा मळून तयार होत आहे. आता हे पीठ मळून घेत असताना आपल्याला एकदम घट्टसर असे पीठ मळून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होतं, आपली पुरी एकदम छान अशी बनवून तयार होते. इथे आपण रवा घातला त्यामुळे पुरी एकदम टम्म अशी फुगते. तर मंडळी, आपले इथे पीठ पण छान असे मळून झालेले आहे आणि एकदम घट्टसर इथे मी पीठ मळून घेतलेले आहे. तर इथे आपले पीठ पण छान असे मळून झाले. आता आपण भजी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे कांदा भजी न बनवता मी आज कॉर्न भजी बनवत आहे. त्याच्यासाठी इथे मी मका छान सोलून घेतली आणि मिक्सरच्या जारमध्ये घालून याला वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मका वाटून घ्यायची आहे. नंतर इथे आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर ओवा घालून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी एक एक चमचाभर ओवा घेतला, हातावर त्याला चोळून घेतलं आणि तो पण याच्यामध्ये घालून घेत आहे. अशा पद्धतीने ओवा चोळून घेतल्यानंतर आपल्या भजीला चव एकदम छान अशी येते. नंतर इथे एक चमचाभर मी जिरे घातले, सोबतच बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट घातल्यामुळे आपल्या भजीला रंग एकदम छान असा येतो. नंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर इथे तीन ते चार चमचे मी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला इथे थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपली भजी वरतून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी बनवून तयार होतात. तर मंडळी, आज आपण कांदा लसूण विरहित सर्व रेसिपी बनवत आहोत. त्याच्यामुळे इथे मी कांद्याचा किंवा लसणाचा वापर न करता अशा पद्धतीने कॉर्न भजी बनवत आहे. हे पीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर आपले पीठ पण मळून झाले आणि इथे भजीसाठीचं पीठसुद्धा बनवून तयार झालेले आहे. आता गोड पदार्थामध्ये आपण इथे लापसी बनवत आहोत. त्याच्यासाठी मी इथे तीन ते चार चमचे तूप घालून घेतलं आणि अर्धी वाटी लापसी रवा घेतलेला आहे. इथे योग्य प्रमाण म्हणाल तर अर्धी वाटी रवा याच्यासाठी आपल्याला दीड वाटी पाणी घ्यायचं आहे आणि अर्धी वाटीच आपल्याला इथे गूळसुद्धा घ्यायचा आहे. थोडेसे याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत आणि खोबरे कट करून ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. याला तुपामध्ये छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी दीड वाटी पाणी घेतलं आणि ते पण याच्यामध्ये घालून घेत आहे. तर मंडळी, लापसी कशी बनवायची याचा व्हिडिओ सेपरेट आपल्या चॅनलवरती नुकताच अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तो पण व्हिडिओ नक्की पहा. तर याच्यामध्ये चवीनुसार मी विलायची जायफळ पावडर घालून घेतली आणि याला छान शिजवून घेतलेलं आहे. थोडंसं घट्टसर झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे आणि गुळाचे प्रमाणसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. जेवढा आपण इथे लापसीचा रवा घेतला तेवढाच आपल्याला इथे गूळ घालून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित छान आपल्याला परत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपली लापसीसुद्धा छान अशी बनवून तयार झालेली आहे आणि आपला इकडे कुकरसुद्धा थंड झालेला आहे. म्हणजेच कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या मी करून घेतल्या आणि आता इथे तुम्ही पाहू शकता याच्यामधील डाळ भात आणि छोले आपले छान असे शिजवूनसुद्धा तयार झालेले आहेत. याला मी साईडला काढून घेतलं आणि सर्व हे पदार्थ आपले छान शिजवून तयार झालेले आहेत. इथे आपला भात पण छान शिजलेला आहे, डाळ पण छान शिजलेली आहे आणि छोले आणि त्यामधील बटाटासुद्धा एकदम छान असा शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने एकाच वेळी तुम्ही हे तीनही पदार्थ बनवू शकता आणि त्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो. आणि इकडे कुकर आपला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बाकीचे आपल्याला तयारी करता येते. अशा पद्धतीने नियोजन करून तुम्ही सकाळच्या वेळी घाई गडबडीत अशी झटपट नैवेद्य थाळी नक्कीच बनवू शकता. तर इथे याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि याला व्यवस्थित छान हटवून घेतलेलं आहे. आता ही सालीसकट मुगाची डाळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एकदम पिवळसर असा रंग याचा दिसत नसेल, परंतु चवीलाही एकदम छान अशी लागते. इथे तुम्ही पाहू शकता आपले छोलेसुद्धा एकदम छान पुरणाच्या डाळीसारखे शिजलेले आहेत आणि त्यामधील बटाटासुद्धा आपला छान असा शिजलेला आहे. आता डाळ भात आपला बनवून तयार झाला. आपण छोले कसे बनवायचे ते पाहूयात. तर छोले बनवण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एका ताटामध्ये मी दोन चमचे तीळ, थोडंसं सुकं खोबरं, एक चमचाभर धने, एक चमचाभर जिरे आणि एक अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक वाटल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला एकदम दाटसरपणा छान असा येतो. याच्यामध्ये आपण कांदा वापरत नाहीत, त्याच्यामुळे हे मसाले वापरणं गरजेचंच आहे. तिळाऐवजी तुम्ही इथे संपूर्ण काजू वापरले तरी चालतील. मी याच्यामध्ये नंतर थोडेसे काजूसुद्धा वापरलेले आहेत. सर्वात अगोदर आपल्याला हे मसाले छान असे वाटून घ्यायचे आहेत आणि नंतर याच्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडेसुद्धा मी घालून याला नंतर वाटून घेतलेलं आहे. याच्यामुळे आपली भाजी एकदम छान अशी बनवून तयार होते. इथे आता आपला मसाला वाटून झाला. नंतर मी ते दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि ते पण याच्यामध्ये वाटून घेणार आहे. तर इथे आपली टोमॅटोची प्युरीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. त्याच्यासाठी एका कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलं. त्याच्यामध्ये तेजपत्ता, मोठी विलायची, दालचिनी, लवंग, मिरे घालून घेतलेले आहेत आणि सोबतच आपल्याला याच्यामध्ये हा वाटून घेतलेला मसाला पण घालून घ्यायचा आहे. मसाला दोन मिनिटे आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, कारण यामधील सर्व जिन्नस आपण अगोदर भाजलेले नसल्यामुळे याला आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आणि मसाला आपला छान परतून झाला की नंतर याच्यामध्ये आपल्याला बनवून घेतलेली टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. तरी ते मसाला आपला छान परतून झाला. नंतर याच्यामध्ये मी टोमॅटोची प्युरीसुद्धा घालून घेतलेली आहे. परत आपल्याला याला व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये राहिलेले मसाले घालून घ्यायचे आहेत. टोमॅटो मसाल्यासोबत छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार इथे लाल तिखट आणि छोले मसाला घालून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ बनवत असताना तो माझ्याकडून स्किप झाला, त्यामुळे मी इथे तुम्हाला तो व्हिडिओ दाखवू शकत नाही. परंतु याच्यामध्ये मी एक चमचाभर लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ आणि छोले मसाला घालून घेतला आणि नंतर याच्यामध्ये गरम पाणी घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही त्या पद्धतीने तिखटाचे प्रमाण आणि छोले मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घ्या.
तर काय होतं मंडळी, कधी कधी व्हिडिओ बनवत असताना कॅमेरा ऑफ आहे की ऑन आहे ते लक्षात बसत नाही, त्याचमुळे माझा इथे व्हिडिओ तो स्किप झालेला आहे. नंतर याच्यामध्ये मी बटाटा घालून घेत आहे. बटाटा घातल्यामुळे आपल्या भाजीला एकदम दाटसरपणा छान येतो. अशा पद्धतीने इथे मी उकडलेला बटाटा घालून घेतला आणि सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये छोले घालून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही छोलेची भाजी बनवली तर ती चवीला एकदम छान अशी बनवून तयार होते. आपल्याला इथे कांदा किंवा लसूण नाही घातला तरीसुद्धा चालते. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपल्या भाजीला रंग एकदम छान असा आलेला आहे. आता आपल्याला याला पाच ते सहा मिनिटे छान असं शिजवून घ्यायचं आहे. मसाल्यासोबत छोले छान शिजले की भाजीला एकदम चव छान अशी येते. सर्वात शेवटी आपल्याला इथे फ्रेश अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि याला आपल्याला ताट झाकून छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी, कांदा लसूण विरहित आपली इथे छोले मसाला ही भाजी बनवून तयार झालेली आहे. पाच ते सात मिनिटं मी याला छान असं आता शिजवून घेणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता ताट झाकून मी याला छान शिजवून घेतलेला आहे आणि याचा रंग आणि याची कन्सिस्टन्सी दिसायला एकदम मस्त अशी दिसत आहे. आता आपल्याला इथे पुरी बनवायला घ्यायची आहे. आपलं पीठ छान भिजलेलं आहे, त्याच्यासाठी इथे मी पोळपाटावरती थोडंसं तेल लावून घेतलं आणि थोडंसं पीठ घेऊन याला आता छान लाटून घेणार आहे. तर इथे आपला डाळ भात बनवून तयार झाला, तसेच छोलेची भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. नंतर इथे आपण लापसीसुद्धा बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला भजी आणि पुरी बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी पुरी बनवण्यासाठी पीठ लाटून घेतलेलं आहे आणि एका वाटीच्या मदतीने याला मी छान गोल आकार देत आहे आणि याला आपल्याला छान असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर इथे पुरी बनवत असतानाच मी इकडे तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामुळे आपला इथे वेळसुद्धा वाचतो. म्हणजे आपण इकडे पुरी बनवतो तोपर्यंत आपले तेल छान असे गरम होते. तर इथे तेल छान गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं पीठ टाकून पाहिलं तर आपलं तेल छान गरम झालेलं आहे. नंतर याच्यामध्ये मी पुरी सोडून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम टम्म अशी आपली पुरी छान फुगलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या आपल्याला इथे बनवून घ्यायच्या आहेत. तर मंडळी, इथे आपल्या सर्व पुऱ्या पण बनवून तयार झालेल्या आहेत. नंतर आपल्याला याच्यामध्ये कुरडई पापड आणि भजी तळून घ्यायचे आहेत. तर त्याच तेलामध्ये मी इथे थोडेसे पापड तळून घेत आहे. हे पापडसुद्धा मी घरीच बनवलेले आहेत. याचा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही ते सुद्धा कमेंट करून सांगा. एकदम छान असे आणि पांढरे शुभ्र आपले पापडसुद्धा इथे बनवून तयार होतात. तर पापड आपले छान तळून झाले. नंतर मी कुरडई याच्यामध्ये सोडून घेत आहे आणि त्याला पण एकदम छान असं तळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये आपली कुरडई एकदम छान अशी फुललेली आहे आणि त्याला रंगसुद्धा एकदम छान असा आलेला आहे. इथे आपली पापड कुरडई पण तळून झाली. आता नंतर आपण भजी बनवून घेऊयात.
तर त्याच तेलामध्ये मी आता एक एक करून छान अशी भजी सोडून घेत आहे आणि आपली कॉर्न भजीसुद्धा चवीला एकदम छान अशी बनवून तयार होतात. कांदा भजी बनवण्याऐवजी अशा पद्धतीने तुम्ही कॉर्न भजीसुद्धा बनवू शकता. सध्या मार्केटमध्ये आपल्याला ही मका भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. अशा पद्धतीने कॉर्न भजी बनवली तर वेगळं काहीतरी म्हणून आपल्याला नैवेद्यसुद्धा बनवता येतो. तर एक साईड इथे मी छान तळून घेतलेली आहे, दुसऱ्या साईडने पण छान असे तळून इथे छान अशी कॉर्न भजी बनवून घेतलेली आहे आणि तुम्ही याचा रंग पाहू शकता. तर मंडळी, आपली इथे नैवेद्य थाळीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. छान अशी इथे छोलेची भाजी, डाळ भात आणि नंतर इथे ही लापसी दिसायला तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त ही थाळी दिसत आहे. नंतर इथे मोदकसुद्धा मी ठेवून घेतलेले आहेत. तर हे तळणीचे मोदक कसे बनवायचे याचा व्हिडिओसुद्धा नुकताच आपल्या चॅनलवरती आलेला आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शिवाय एंड स्क्रीनलासुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल, तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. आणि इथे आपली पूर्ण नैवेद्य थाळी बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही तुम्हाला गणपती बाप्पा विशेष नैवेद्य थाळी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.